वृंदावन ही ती भूमी जिथे प्रत्येक कणात श्रीकृष्णाचं नाव गुंजतं, प्रत्येक पानावर राधेच्या प्रेमाचा सुगंध दरवळतो. ही ती भूमी जिथे पृथ्वीने स्वतः परमात्म्याचा अवतार अनुभवला आणि जिथे प्रेम हे फक्त भावना नाही, तर भक्तीचं स्वरूप बनलं. त्या भूमीत एका क्षणी ब्रह्मांडाने पाहिलं, एक सुंदर काळा मुलगा, बासरी हातात घेत, गायींच्या कळपात रमलेला, नंदगावाचा लाडका श्रीकृष्ण. आणि त्याच्या नजरेत एक तेज होतं, जणू संपूर्ण सृष्टी त्या डोळ्यांमध्ये सामावली होती. राधा ती त्या तेजाची छाया नव्हती, तर त्या तेजाचा गूढ अर्थ होती. ती प्रेमाचा श्वास होती, ती भक्तीचं रूप होती. कृष्ण तिचा प्राण होता आणि ती त्याचं हृदय. बालपणीच्या त्या गोंडस क्षणांपासूनच दोघं जणू एकाच आत्म्याचे दोन भाग होते. कृष्ण जेव्हा बासरी वाजवत असे, तेव्हा राधेच्या मनात फुलं उमलत. त्याच्या प्रत्येक सुरात तिचं नाव असायचं आणि तिच्या प्रत्येक श्वासात त्याचं अस्तित्व. गोपगावातील लोकांसाठी ही एक प्रेमकथा होती, पण देवांसाठी ही आत्मा आणि परमात्म्याची लीला होती. हे प्रेम सांसारिक नव्हतं, ते काळ, अंतर आणि मृत्यूच्या पलीकडचं होतं. कृष्ण जेव्हा राधेकडे पाहायचा, तेव्हा वेळ थांबायची, यमुना आपला प्रवाह मंद करायची, पक्षी गाणं थांबवायचे आणि निसर्ग जणू प्रणाम करत उभा राहायचा. राधेच्या डोळ्यांत भक्ती होती, कृष्णाच्या हसण्यात सृष्टी होती. दोघं मिळून जणू देवाने तयार केलेलं परिपूर्ण सौंदर्य. त्या काळात कुणालाही जाणवलं नाही की हे प्रेम भविष्यात एक दैवी प्रश्न बनणार आहे, ज्याचं उत्तर हजारो वर्षांनीही लोक शोधत राहतील. जर हे प्रेम इतकं शुद्ध, इतकं सत्य होतं, तर मग कृष्णाने राधेशी विवाह का केला नाही? पण उत्तर हेच होतं, ते प्रेम विवाहापलीकडचं होतं. ते आत्म्याचं मिलन होतं, ज्याला कोणत्याही संस्काराची किंवा विधीची गरज नव्हती. त्याच क्षणी विश्वात एक नवीन अध्याय सुरू झाला, भक्तीचा, त्यागाचा आणि शाश्वत प्रेमाचा. वृंदावनातील त्या लहरी आजही सांगतात, जिथे प्रेम निर्मळ आहे तिथे विवाहाची गरज नाही, कारण तिथे आत्म्याचं एकत्व असतं, जसं राधा आणि कृष्णाचं होतं. वृंदावन या भूमीचं नाव घेताच मनात शांती उतरते, कारण ही ती भूमी आहे जिथे प्रेमाचं खरं स्वरूप पाहायला मिळालं. येथील प्रत्येक झाड, प्रत्येक वाळूचा कण श्रीकृष्ण आणि राधेच्या प्रेमकथेचा साक्षीदार आहे. कृष्ण तो गोपगावातील लाडका नंदलाल, ज्याच्या बासरीच्या सुरावर संपूर्ण वृंदावन नाचत असे, आणि राधा ती त्याच्या सुरांची दिशा होती, ती त्या प्रत्येक सुराची भावना होती. प्रत्येक सकाळी जेव्हा सूर्य यमुनेवर उगवायचा, तेव्हा राधा तिच्या सख्यांसोबत फुलं गोळा करायला यायची. त्यावेळी कृष्ण दूरवरून बासरी वाजवायचा आणि त्या सुरावर राधेचं मन हरवायचं. कधी कधी राधा नाराज व्हायची, कारण कृष्ण सगळ्याच गोपिकांसोबत खेळायचा. पण जेव्हा कृष्ण तिच्या डोळ्यांत पाहायचा, तेव्हा ती नाराजी विरून जायची. त्या नजरेत इतकं प्रेम होतं की त्याने साऱ्या विश्वाला शांत करून टाकावं. वृंदावनातील त्या दिवसांत प्रेमाचं रूप शुद्ध आणि निरागस होतं. ना लोभ, ना अपेक्षा, फक्त आत्म्याने आत्म्याशी बोलणं.
एक दिवस राधा आणि कृष्ण यमुनेच्या किनाऱ्यावर बसले होते. राधा म्हणाली, कृष्णा, तुला असं वाटतं का की आपलं प्रेम कधी संपेल? कृष्ण हसला. तो हसू जणू विश्वाच्या रहस्याचं उत्तर होतं. तो म्हणाला, राधे, जसं सूर्याशिवाय प्रकाश नसतो तसंच माझ्याशिवाय तू नाहीस आणि तुझ्याशिवाय मी नाही. आपलं प्रेम कधी संपेलच कसं? त्या क्षणी वृंदावनातील वारा थांबला, यमुनेचं पाणी मंद झालं आणि त्या दोघांच्या आत्म्यांनी जणू एकमेकात विलीन होण्याचा अनुभव घेतला. प्रेम म्हणजे काय हे जगाला कदाचित हजारो ग्रंथांनीही समजावता येणार नाही, पण त्या क्षणात, त्या नजरेत, त्या बासरीच्या सुरात प्रेमाचं संपूर्ण परिभाषा दडली होती. राधा कधी कृष्णाच्या डोळ्यांत पाहायची आणि तिला संपूर्ण सृष्टी तिथे दिसायची. कृष्ण तिच्या डोळ्यांत पाहायचा आणि त्याला स्वतःचं स्वरूप ओळखू यायचं. ते दोघं कधी भेटले, कधी विरले, काळालाही कळलं नाही, कारण त्यांचं प्रेम काळाच्या पलीकडचं होतं. वृंदावनातल्या रात्रींना जेव्हा चंद्र तेजाळायचा तेव्हा राधा त्या प्रकाशात कृष्णाचं रूप शोधायची. ती म्हणायची, या चांदण्यांमध्ये माझा श्याम दडलेला आहे. कृष्ण जेव्हा बासरी वाजवायचा तेव्हा राधेचा आत्मा त्या सुरात विरघळायचा. तेव्हा सृष्टीतून एक नाद ऐकू यायचा, राधे कृष्णा, राधे कृष्णा. हे प्रेम इतकं शुद्ध होतं की देवही त्या प्रेमाच्या तेजात नतमस्तक झाले. देवता म्हणाल्या, हे दोघं म्हणजे सृष्टीचं मूळ कारण आहेत. त्यांच्या प्रेमात ब्रह्मांडाची गती दडलेली आहे. काळ गेला, ऋतू बदलले, पण वृंदावनातील ती बासरी कधी थांबली नाही. ती आजही यमुनेच्या लाटांमध्ये, पानांच्या सळसळीत आणि भक्तांच्या हृदयात गुंजते. हे प्रेम फक्त दोन व्यक्तींचं नव्हतं, ते होतं देव आणि भक्ताचं एकत्व. राधा म्हणजे भक्ती, कृष्ण म्हणजे परमात्मा आणि वृंदावन हे त्या दोघांच्या मिलनाचं मंदिर. आजही जेव्हा कुणी भक्त राधे कृष्णा म्हणतो तेव्हा वृंदावनात तोच नाद घुमतो, तोच प्रेमाचा, तोच आत्म्याचा, तोच शाश्वत एकत्वाचा. वृंदावनातील तो काळ प्रेमाचा सर्वोच्च क्षण होता, जिथे शब्द संपले आणि भक्ती सुरू झाली. जिथे प्रेम बोललं नाही पण अनुभवलं गेलं. जिथे राधा आणि कृष्ण एक झाले. आत्म्याच्या गूढ शांततेत ब्रजभूमीवर प्रेमाची दिव्य लीला सुरू होती. राधा आणि कृष्णाचं प्रेम जसं फुलांच्या सुगंधासारखं पसरत होतं, तसंच संपूर्ण वृंदावन त्या दैवी नात्यानं न्हावून निघालं होतं. पण या प्रेमामागे एक गूढ सत्य होतं, जे फक्त काही थोर ऋषींनाच समजलं. त्या सत्याचं उलगडणं झालं एका दिवशी, जेव्हा वृंदावनात आले ऋषी गर्गाचार्य. गर्गाचार्य हे नंदबाबांचे गुरु आणि ज्योतिषी होते. ते तेच संत होते ज्यांनी बालकृष्णाचं नामकरण केलं होतं आणि त्याचवेळी त्यांनी भविष्यकाळाचं रहस्य उघडलं होतं. त्या दिवशी नंदबाबा आणि यशोदा त्यांना नम्रपणे म्हणाले, गुरुदेव, आमचा हा मुलगा कृष्ण, याच्या जन्मानंतर अनेक चमत्कार घडले. आपण याचं भविष्य सांगाल का?
गर्गमुनींनी डोळे मिटले, ध्यानात गेले आणि काही क्षणांनी त्यांच्या ओठांवर एक शांत स्मित उमटलं. ते म्हणाले, नंदा, तू ज्या मुलाला आपल्या घरी वाढवत आहेस तो कोणताही सामान्य बालक नाही. तोच आहे परमात्मा, जो जगात अधर्माचा नाश आणि धर्माचा स्थापन करण्यासाठी आला आहे. गर्गमुनींचं ध्यान जसं खोल गेलं तसं त्यांना एक दैवी दृष्टी प्राप्त झाली. त्यांनी कृष्णाच्या डोळ्यांत पाहिलं. ते डोळे जणू सृष्टीचं मूळ. त्या डोळ्यांत त्यांना राधेचं तेज दिसलं, ती आत्मा जी कृष्णाशिवाय अपूर्ण होती. ते म्हणाले, ही दोघं एकमेकांच्या प्रेमात गुंतलेली नाहीत, तर हे दोघं एकमेकांच्या अस्तित्वाचं कारण आहेत. गर्गमुनी पुढं म्हणाले, कृष्ण हा स्वयं भगवान विष्णूचा अवतार आहे आणि राधा ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. जरी या पृथ्वीवर त्यांनी प्रेमाच्या रूपात अवतार घेतला असला तरी त्यांचं नातं देहाचं नाही, ते आत्म्याचं आहे. त्या दिवशी गर्गमुनींनी एक गूढ भविष्यवाणी केली होती. जेव्हा काळ पुढे सरकेल तेव्हा लोक विचारतील, श्रीकृष्णाने राधेशी विवाह का केला नाही? पण तेव्हा त्यांना समजेल की हे प्रेम विवाहाच्या पलीकडचं आहे. हे प्रेम जगाला शिकवण्यासाठी आहे की आत्मिक नातं हे देहाच्या बंधनापेक्षा श्रेष्ठ असतं. गर्गमुनींनी आणखी सांगितलं, राधा आणि कृष्णाचं प्रेम म्हणजे योग आहे, ज्यात जीव आणि परमात्मा एकत्र येतात. विवाह म्हणजे देहांचं मिलन, पण राधा कृष्णाचं प्रेम म्हणजे आत्म्याचं विलयन. त्यांच्या वचनांनी नंदबाबा आणि यशोदा स्तब्ध झाले. ते म्हणाले, गुरुदेव, जर हे दोघं इतके दैवी आहेत तर मग जग त्यांना का वेगळं बघेल? गर्गमुनी शांतपणे म्हणाले, कारण जगाला नेहमी देह दिसतो, आत्मा नाही. राधा आणि कृष्णाचं प्रेम हे त्या लोकांसाठी आहे जे देहाच्या पलीकडे पाहू शकतात, जे भक्तीत स्वतःला हरवू शकतात. त्या दिवशीपासूनच एक गोष्ट निश्चित झाली, कृष्ण आणि राधा यांचं प्रेम जगासाठी उदाहरण बनलं. गर्गमुनींनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं मिलन हे विवाहाच्या बंधनात नव्हतं, तर ते शुद्ध भक्तीचं आणि आत्मिक एकत्वाचं प्रतीक होतं. जेव्हा जेव्हा काळ ओलांडून भक्त राधाकृष्णाचं स्मरण करतात तेव्हा त्यांना गर्गमुनींची ती वाणी आठवते, प्रेम हे देहाचं नाही, ते आत्म्याचं आहे. राधेचा जन्म झाला होता प्रेम शिकवण्यासाठी, कृष्णाचा जन्म झाला होता धर्मस्थापनेसाठी आणि गर्गमुनींची ती वाणी झाली होती या दोघांच्या दैवी लीलेचं शाश्वत स्पष्टीकरण. आजही ब्रह्मांडभर एक सत्य गुंजतं, राधा आणि कृष्ण वेगळे नाहीत, ते दोघं एकाच प्रेमाचं दोन रूप आहेत. राधा म्हणजे भक्ती, कृष्ण म्हणजे परमेश्वर आणि गर्गमुनी म्हणजे त्या नात्याचं शास्त्र सांगणारे साक्षीदार. ऋषी गर्गांनी सांगितलेलं तेच सत्य आज प्रत्येक भक्ताच्या हृदयात गुंजतं की प्रेम म्हणजे बंधन नव्हे तर मुक्ती आहे. आणि राधाकृष्णाचं प्रेम म्हणजे त्या मुक्तीचं शाश्वत प्रतीक. काळ पुढे सरकत होता. वृंदावनातील प्रत्येक क्षण, प्रत्येक लहर राधा आणि कृष्णाच्या प्रेमाचा साक्षीदार बनत होता. पण जसं प्रत्येक सूर्यास्त एक नव्या रात्रीची चाहूल देतो, तसंच या प्रेमकथेचंही एक गूढ वळण जवळ येत होतं, ते म्हणजे विवाह न होण्याचं दैवी रहस्य.
एका दिवशी वृंदावनाच्या वाळवंटात राधा आणि कृष्ण एकमेकांसमोर बसले होते. राधेच्या डोळ्यांत एक प्रश्न होता, जो कदाचित ती खूप दिवसांपासून मनात साठवत होती. ती म्हणाली, कृष्णा, तू म्हणतोस की मी तुझ्या आत्म्याचा भाग आहे, मग आपण विवाह का करत नाही? जग आपल्याला समजून घ्यावं म्हणून, आपलं प्रेम पवित्र आहे हे दाखवण्यासाठी. कृष्ण हसला, पण ते हसू साधं नव्हतं. ते हसू होतं एका देवाचं, जो जगाच्या प्रत्येक रहस्याला जाणतो. तो म्हणाला, राधे, विवाह हा संसाराचा नियम आहे आणि आपलं प्रेम हे जगाच्या नियमांच्या पलीकडचं आहे. मी या पृथ्वीवर आलो आहे धर्मस्थापनेसाठी आणि तू आली आहेस प्रेमाच्या स्थापनेसाठी. जर आपण विवाह केला असता तर लोक आपल्याला देव नव्हे, माणूस समजले असते. कृष्णानं पुढं सांगितलं, राधे, तू प्रेमाचं मूर्त रूप आहेस. तू माझ्याशी बांधली गेलीस तर प्रेमाचं स्वरूप सीमित होईल आणि प्रेम कधीच सीमित नसतं, ते अनंत, अपरिमित, शाश्वत असतं. राधा त्या शब्दांकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यांत अश्रू होते, पण ते दुःखाचे नव्हते, ते होते सत्याच्या स्वीकाराचे. कृष्णानं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, राधे, जगाला वाटेल आपण वेगळे आहोत, पण सत्य असं आहे की तू मी आहेस आणि मी तू आहे. विवाह म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन आणि आपलं मिलन तर जन्मांपूर्वीच झालं आहे. त्यावेळी वारा थांबला, यमुना मंदावली आणि सृष्टीने त्या क्षणाचं स्मरण आपल्या अस्तित्वात कोरून ठेवलं. राधेच्या हृदयात कृष्णाचे शब्द घुमले, आपलं प्रेम हे जगाला शिकवण्यासाठी आहे की खरी भक्तीही मिळवण्यात नाही, तर समर्पणात आहे. त्या क्षणी राधेने स्वतःला पूर्णपणे कृष्णात विलीन केलं. ती म्हणाली, श्याम, जर तू माझा नाही झालास तरी मी कायम तुझीच राहीन. कृष्णाने हळूच उत्तर दिलं, राधे, तू माझ्यात आहेस, तू माझं मन आहेस, तू माझी श्वास आहेस. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. आपल्यात विवाह न होणं हे अपूर्णत्व नाही, ते तर प्रेमाचं परिपूर्णत्व आहे. कृष्णानं पुढं सांगितलं, राधे, जगात काही प्रेम असं असतं जे बंधनात राहिलं की नष्ट होतं. आपलं प्रेम त्यापेक्षा वेगळं आहे. आपलं नातं इतकं पवित्र आहे की त्याला कोणत्याही विधीची, कोणत्याही बंधनाची गरज नाही. राधा शांतपणे ऐकत राहिली. तिचं मन त्या शब्दांत विरघळत गेलं. ती म्हणाली, कृष्णा, मी तुझ्या प्रेमाची वाट पाहणार नाही, मी त्या प्रेमातच जगेन. कृष्ण म्हणाला, राधे, जेव्हा जेव्हा जग माझं नाव घेईल तेव्हा तुझं नाव माझ्यापूर्वी घेतलं जाईल, कारण मी परमात्मा आहे, पण तू त्या परमात्म्याचं प्रेम आहेस आणि परमात्म्याशिवाय प्रेमाचा अर्थ नाही. त्या क्षणापासून राधा आणि कृष्ण यांचं नातं विवाहाच्या बंधनापलीकडे गेलं. ते प्रेमाचं प्रतीक बनलं, जे शिकवतं बंधनाशिवाय एकत्व कसं असू शकतं. विवाह झाला नाही कारण जगाला समजायला हवं होतं की प्रेम फक्त प्राप्तीत नाही, तर त्यागातही असतं. विवाह झाला नाही कारण त्या प्रेमाला सीमारेषा नव्हत्या. विवाह झाला नाही कारण राधा आणि कृष्ण हे दोन नव्हतेच, ते एकच होते, दोन रूपात.
राधेने त्या दिवशी संसारातील सर्व बंधने मागे सोडली आणि कृष्णाच्या नावात स्वतःला विसर्जित केलं. ती त्याची पत्नी नाही झाली, कारण ती आधीच त्याची आत्मा होती. आजही जेव्हा भक्त राधे कृष्णा म्हणतात, तेव्हा आधी राधेचं नाव घेतात, कारण प्रेम नेहमी देवाच्या आधी असतं. प्रेम हेच तर देवाचं रूप आहे. श्रीकृष्णाने राधेशी विवाह केला नाही, कारण त्यांचं प्रेम विवाहाच्या पलीकडचं होतं. ते प्रेम म्हणजे आत्म्याचं दैवी एकत्व, जे आजही वृंदावनाच्या वाऱ्यात, भक्तांच्या श्वासात आणि प्रत्येक हृदयात गुंजतं. राधा आणि कृष्ण, दोन नावं पण एकच आत्मा. वृंदावनात सुरू झालेलं ते प्रेम आज हजारो वर्षांनंतरही प्रत्येक भक्ताच्या श्वासात जिवंत आहे. ते प्रेम नाही, ती प्रार्थना आहे. ते नातं नाही, ती अनुभूती आहे. ते एकत्र येण्यात नाही, तर समर्पणात आहे. काळ सरकला, युग बदलली, पण राधेचं प्रेम बदललं नाही. ती आजही वृंदावनाच्या वाऱ्यात विराजमान आहे, जिथे प्रत्येक वारा श्याम श्याम म्हणतो आणि प्रत्येक बासरी राधे म्हणत प्रतिसाद देते. हेच तर त्या प्रेमाचं वैश्विक गूढ आहे. देह नाहीत, पण आत्मा एकच आहे. कृष्णाचा प्रत्येक श्वास राधेचं नाव घेतो आणि राधेचं प्रत्येक स्मित कृष्णाला अर्पण असतं. कृष्णानं जगाला धर्म शिकवला, पण राधेने जगाला प्रेम शिकवलं. कृष्णानं कर्म सांगितलं, पण राधेने त्यागाचं महत्त्व दाखवलं. कृष्णानं गीता दिली, पण राधेचं मौन हे गीतेचं हृदय बनलं, कारण गीतेच्या प्रत्येक शब्दामागे राधेच्या प्रेमाची अनुभूती होती. कृष्णाचं प्रेम मिळवण्यासाठी राधा कधी आग्रह करत नाही, ती फक्त प्रेम जगते. ती शिकवते, जर प्रेम खरं असेल तर त्याला सिद्ध करण्याची गरज नसते. प्रेम स्वतः सिद्ध होतं, त्यागाने, संयमाने, भक्तीने. राधेचं प्रेम म्हणजे शांत स्वीकार. ती कधी प्रश्न विचारत नाही, कारण ती जाणते की कृष्ण तिच्यातच आहे. मित्रांनो, श्रीकृष्णाने राधेशी विवाह का केला नाही? याचं खरं उत्तर फक्त एकच आहे, कारण प्रेमाला बंधन नसतं. प्रेम म्हणजे एकत्व, जे देहाने नाही तर आत्म्याने होतं. राधा आणि कृष्णाचं प्रेम हे भक्तीचा सर्वोच्च प्रकार आहे, जे आपल्याला शिकवतं की देव मिळवण्यापेक्षा देवात विलीन होणं अधिक श्रेष्ठ आहे. राधा आणि कृष्ण वेगळे नाहीत, ते एकच आहेत, दोन रूपांत. जिथे कृष्णाचं नाव घेतलं जातं तिथे आधी राधेचं घेतलं जातं, कारण प्रेम हे देवाच्या आधी आहे आणि प्रेमाचंच रूप म्हणजे राधा. हेच त्या दैवी प्रेमाचं रहस्य आहे. आजही जर आपण राधाकृष्णाचं नाव घेतलं तर आपल्या अंतःकरणात एक शांत लहर उठते. तीच लहर म्हणजे प्रेम, तीच अनुभूती म्हणजे भक्ती. राधा आपल्याला शिकवते की प्रेम म्हणजे मिळणं नव्हे, तर अर्पण होणं आहे. कृष्ण शिकवतो की भक्ती म्हणजे माझं काय मिळालं नव्हे, तर मी काय दिलं आहे. मित्रांनो, जर या कथेनं तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर हे लक्षात ठेवा, राधाकृष्णाचं प्रेम हे फक्त कथा नाही, ते जीवनाचं सत्य आहे. प्रेम करायला शिका पण अटीशिवाय, जगायला शिका पण अहंकाराशिवाय, आणि श्रद्धा ठेवा की प्रत्येक आत्म्यात कुठेतरी कृष्ण वसतो आणि प्रत्येक हृदयात राधा फुलते. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच दैवी व भावनिक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.